समर्थ सद्गुरू शिवचरण महाराज की जय. नागपंचमी. श्रावण शुद्ध पंचमीस नागपंचमी म्हणतात. श्रावण महिन्यात ऊन पावसाचा महिना, जणू शिवशिवीचा डावच असतो. शिवाशिवी करणं, लपंडाव हा खेळ खेळण्यात जातो. निसर्गाच्या मधून मधून पावसाच्या सरी, मधून मधून ऊन पडत असते, पडत राहते. मनमोहक वातावरण निर्माण होते. मनाला आनंद देणारा महिना होय. नाग हे दैवत सर्व लोकांचे असणे शक्य नाही. पृथ्वीवर सर्वच भागात नाग आढळत नाहीत. जंगलाच्या भागात जे लोक आढळतात त्या भागात राहणारे लोकच नागास देवता मानतात. आपल्या भारतात दक्षिणेकडे, उत्तरेकडे मध्यभाग जंगलाचा आहे, त्यामुळे नागाचे क्षेत्र आहे. त्या भागात नागाचे क्षेत्र आहे असं समजायचं आपल्याला. त्याची भीती, त्याला देव मानण्याची प्रथा निर्माण झाली. त्यामुळे तेथील लोक प्राचीन काळापासून नागास देवता मानून त्याची पूजा करीत राहिले आहे. हे लोक म्हणजे दक्षिणेकडील द्रविड वंशाचे लोक आहेत. भारतात आर्य लोक येण्यापूर्वी द्रविड लोकांची आपली वस्ती केली होती. त्यांनी आपल्या जीवनात बरीच सुधारणा केली होती. इसवी सन 1200 वर्षाच्या पूर्वीच्या काळात देखील हे लोक समुद्रमार्गाने इजिप्त, मेसोपोटेमिया त्या देशात आले, व्यापार करू लागले. इमारती लाकूड, कापूस, मसाल्याचे पदार्थ, कापड व मोती यांचा व्यापार करीत. कालांतराने या देशात उत्तरेच्या दिशेने आर्य लोक आले. आर्य लोक याले झाले, उत्तरेस वास वाहू लागले आणि जसजसे उत्तरेकडे चालायला लागले, जसजसे दक्षिणेकडे सरकू लागले, तसे तसे जसे तसे ते दक्षिणेकडे सरकू लागले, तसे तसे त्यांचा द्रविड लोकांशी संबंध आला. कारण ते दक्षिणेकडे राहत होते, हे उत्तरेकडून आले. द्रविड लोकांचा संबंध आला. प्रथम दोघांमध्ये अनेक लढाया झाल्या आणि द्रविड पराक्रमी नव्हते. मग आर्य पराक्रमी असल्यामुळे द्रविडांना हार मानावी लागली. परंतु पुढे द्रविड एकाच ठिकाणी राहू लागले, म्हणून आर्यांनी त्यांना आपल्या समाविष्ट करून घेतले, समझोता घेतला, आपुलकी निर्माण केली, दोघांचे भावबंधकी निर्माण केले गेले.
दोघांमध्ये संबंध जोडले गेले, प्रेमाचे संबंध, ममतेचे संबंध जोडले गेले. रोम देशातील भांडी, काच, सामान हे आणीत अनेक ठिकाणी मोठमोठी गावे ही वसवली होती. त्यांच्यामध्ये मग काय झालं आता? ममता व्यवहार सुरू झाला, रोटी बेटी व्यवहार झाला. पुत्र घ्यायचा, पुत्र द्यायचा, म्हणजे जावाई करायचा, मुलगी द्यायची, मुलगी करायची, जावाई करून घ्यायचा, असा व्यवहार सुरू झाला. त्यामुळे आर्य द्रविड एकमेकांचे जिव्हाळ्याचे नातेवाईक ठरले. आता वेगवेगळे म्हणू आपण थोडक्यात. पूर्वेकडे असणारे द्रविड आसाम प्रांतात राहत असत. यांनी मात्र ह्याला कसून विरोध केला. द्रविड नागराजा तक्षक याने आर्याचा पुढारी परीक्षित याचा वध केला. परीक्षित राजाचा मुलगा, मग मुलाचा परीक्षिताचा मुलगा जो आहे त्याचा यांनी जो वध केला म्हणजे कशाचा? तक्षकाच्या राजा, तक्षक सापाकडून. मग मुलगा जनमेजय चिडला. आपल्या वडिलांच्या वधाचा सूड म्हणून नाग जातीचे होम केला. सर्व नाग तिच्यात टाकण्याचा प्रयत्न त्याने केला. हा घाबरला तक्षक. वैर काही दिवस चालले पुढे अगस्ती ऋषी तेथे आले आणि त्या नावाने ऋषीची अगस्त जमाती सखोल घडून आणला. अगस्त्य ऋषी आले सगळे दोघंही द्रविड आणि आर्य हे लोक या अगस्त्य ऋषीचे च्या म्हणण्याप्रमाणे वागू लागले. अगस्ती जमानीत सखोला घडवून आणला. कारण अगस्ती ऋषीचा पिता आर्य होता आणि माता जी होती नाग द्रविड जमान्याची होती. म्हणजे अगस्त्य ऋषीचे आर्य आणि द्रविड, अगस्त्य ऋषीचा पिता आर्य आणि माता नाग समाजाची, द्रविड याच्यातली. त्यामुळे त्यांचे संबंध जास्त वाढले. आजही नाग लोक आसामात डोंगरात भागात आढळताना दिसतात. ते देखणे असून शूर कलाप्रेमी आहेत. <clears throat> नागपूजेच्या महत्त्व संबंध एक कथा प्रचलित आहे. मणिपूर संस्थानातील गोष्ट. शेतकरी शेतात नांगरत असतो. नांगरत करता नागाचे बीळ त्याला सापडते.
नांगरले जाते ते. त्यातून नाग नागिन बाहेर पडतात, दिसतात. दोन काती तेथे आढळलेल्या दिसतात. तो नांगरणी थांबून हात जोडून तो हात जोडला. हात जोडून क्षमा मागण्याचा प्रयत्न त्याने केला की बाबा मी ते नांगरलं, माझ्या नांगरामुळे तुम्हाला काही इजा झाली असली पाहिजे, त्या इजेबद्दल मला क्षमस्व करा. मग तो क्षमा मागण्याचा नागराच्या नाग तारणा शेतकऱ्याची बायको काय मग करे. हा तो महिना होता, तो श्रावण शुद्ध पंचमीचा दिवस होय. त्या दिवशीपासून आपण श्रावण शुद्ध पंचमीपासूनच नागपंचमीच्या लक्षात ठेवलेलं आहे. त्या दिवशी शेतकऱ्याच्या घरी नागाचे चित्र काढून पूजा केली जाते. नागराजाच्या शेतकऱ्यांची बायको कागदावर चित्र काढून पूजा करीत होती. तिकडे शेतात नाग नागिने दर्शन झाले. तेव्हापासून श्रावण शुद्ध पंचमीस नागाची पूजा करण्याची प्रथा पडली असावी. त्या दिवशी फुलोरा करायची प्रथा पाडली. नागरिक आवडणारे पदार्थ, नागाला आवडणारे पदार्थ म्हणजे फुलोरा होय. मग हा फुलोरा आवडतो असं म्हणतात त्याला. मग मग कृष्णा आवडणार होता. नागाला आवडणारे पदार्थ फुलोरा होय. रवा, मैदा याचे पदार्थ, करंजी, पुरी, शंकरपाळे, पाळणा, झोळणा वगैरे वगैरे. या त्या दिवशी कृष्णाने यमुनेच्या डोहातील महाविषारी कालिया नागास ठार मारले. हाच तो दिवस असावा आहे. व नागाच्या फण्यावर बसला. कालिया नागाने श्रीकृष्णाचे रक्षण केले असे गोकुळात वाटले. त्याप्रमाणे पण ते चुकीची कल्पना करू लागले. पण श्रीकृष्णाने त्या नागाला आपल्या आपल्या कर्तृत्वाने माघार घ्यायला लागले. त्यावेळी नागास दूध पाजले. तेव्हापासून नागाचे पुरा करून त्यास दूध पाजण्याची प्रथा पडली असे मानले जाते. भारतीय संस्कृती आपल्या मानव तसेच मानवतर दृष्टीकडे प्रेमाने पाहायला शिकवते. आपल्या संस्कृतीचे पशु, पक्षी, वृक्ष, वनस्पती सर्व निर्जीव सजीव जीव सेवेसी असतात, आपल्या सेवेत असतात नेहमी. झाडं, फुलं वगैरे आपल्या सेवेची असतात. त्यांची सेवा आपल्याला करून घ्यायची असते त्यांच्याकडून, पण त्या सेवेबद्दल ते काही मागत नाहीत.
संबंध जोडण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे नागाचे देव म्हणून स्वीकारण्यात आले असावेत. द्रविडांच्या हद्द यांच्या विशालाचे दर्शन आपल्याला होते. म्हणून या द्रविड लोकांनी काय केलं, आर्यांनी काय केलं, दोघं मिळून या नागाचं पूजन करण्याचे ठरवले. आपला देश शेतीप्रधान आहे. हा साप आपल्याला देशाचे रक्षण, शेताचे रक्षण करतो, म्हणून त्याला क्षेत्रफळ देखील म्हणतात, क्षेत्ररक्षकही म्हणतात. जसं जीवजंतू, उंदीर इत्यादी पिकांचं नुकसान करणारे जे प्राणी आहेत त्यांचा नाश करून तो आपल्या पिकाचं हिरवेगर ठेवतो, असा आपल्याला समजायला पाहिजे. हा आपल्यावर त्याचा उपकार आहे. सत्य उगाचच कोणाला सत्य सत्य आहे की तो कोणालाच उगाच चावत नाही, उगाच कोणाला चावत नाही. पण त्याला स्पर्श, ज्ञान, हैराण केले तर पहा तो तसा तसं चावत नाही, पण त्याला स्पर्श हैराण केले, छेडछाड केली तर तो दंश मारू शकतो. हे ज्ञान आहे त्याला. आपला प्राण वाचवण्यासाठी, स्वतःचे जीवन टिकविण्याचे साप दंश करतो. कारण माझ्यावर वार केला का तो मी दंश करतो तुम्हाला. त्याला दुष्ट का म्हणून म्हणायचे नाही. सापाला सुगंध फार आवडतो. चाफ्याच्या केवड्याच्या झाडात वेटोळे घालतो असं आपल्याला माहिती आहे की कारणाशिवाय साप दंश करीत नाही. वर्षानुवर्षे मेहनत करून प्राप्त केलेली शक्ती म्हणजे विष. ती शक्ती कोणालाही चावून ते फुकट घालवीत नाही. ही पाहिजे त्याची कला कशी आहे. ते विष त्याने शक्तीने निर्माण केलं आहे, ते फुकट तो चावत नाही. पण त्याला त्रास दिला, त्याच्यावर परिणाम केला तर तो कदाचित मी त्याला हे सोडणार नाही. आपणही जीवनात काही तप जप साधन करतो, त्याचप्रमाणे आपल्या आपल्या शक्ती निर्माण होते. ही शक्ती एखाद्यावर रागावून, हैराण करून, संतापून किंवा अशक्ताला दुःख देण्यास खर्च न करता त्या शक्तीने आपण विकास साधून दुसऱ्या असमर्थांचा समर्थ बनण्याची हा दिवस होय.
हे शेषावर असते व जनसमुदायाच्या पासून दूर राहिले पाहिजे. जनसमुदायाच्या पासून दूर राहिले पाहिजे म्हणजे ते सत्य असे शिकविण्यासारखे आहे असा साप समजतो, सांगतो. शंकराने सापाला गळ्यात बागून विष्णूचे शेषावर शयन केले आहे. साप जेव्हा आपल्या घरात आल्याचे बघून तो जेव्हा त्याला आसरा देऊन कृतज्ञ वृत्तीने जे पूजन जर आपण केले तर आपले ते कर्तव्य ठरेल असं म्हणजे नागपंचमीच्या दृष्टीने. या दृष्टीने नागपंचमीचे उत्सव श्रावण महिन्यात आयोजित करण्यात आपल्या ऋषींनी फारच औचित्य दाखविले आहे आणि त्या ऋषीचे आपण ऋणी राहू की हा नागपंचमीचा सण आणि नागपंचमीचे महत्त्व श्रावण महिन्यामध्ये त्यांनी आपल्या लोकांना सांगितलेले आहे. म्हणून आपण नागदेवताला नमस्कार करूया. जय जय रघुवीर, जय नागदेवताभ्यो नमः, नागदेवताभ्यो नमः.